नमस्कार, मी रुपाली बारबंद, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण बिबड्यांची रेसीपी बघणार आहोत आणि त्यासाठी इथे मी गहू हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहेत आणि तसंच ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी हे मी 1 किलो घेतलेली आहे, त्याचबरोबर तांदूळ हे मी 2 कप घेतलेले आहेत आणि आपण आता यामध्ये पाणी घालून देणार आहोत आणि आपण हे 3 दिवस भिजत घालणार आहोत आणि 3 दिवस सारखं याचं पाणी चेंज करून घ्यायचं आहे, बदलून घ्यायचं आहे. ज्वारी आपण ही 1.5-2 तास आधी भिजत घालून घेणार आहोत आणि त्यातली जी सालं आहेत आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून काढून घेणार आहोत. आणि इन्ग्रेडियंट्सची लिस्ट ही मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आणि यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. आणि ज्वारीतलं पाणी आपण हे काढून घेणार आहोत आणि पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, हे पल्स मोडवरती आपण फिरवणार आहोत. आणि ज्वारी हे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. आणि ज्वारी हे मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि आता आपण हे भिजत घालणार आहोत. आणि ह्या तीनही इन्ग्रेडियंट्सवरचं पाणी हे चेंज करून घ्यायचं आहे 3 दिवस. त्यानंतर आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत. आणि 3 दिवस हे मी छान भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि चिकाचा व्हिडिओ हा मी तुमच्यासोबत याआधी शेअर केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता.
आणि आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. चीक हा मी गाळून घेतलेला आहे आणि यातला आपण 2 कप चीक वापरणार आहोत आणि बाकीच्या चिकाचे तुम्ही पापड किंवा कुरडई बनवू शकता. आणि हे छान बारीक फिरवून घेणार आहोत मिक्सरमधून. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. ज्वारी आणि तांदळाचं मिश्रण हे तयार आहे. यामध्ये मी अजून पाणी घालते आणि यावरती झाकण ठेवून आपण हे रात्रभर असंच राहू देणार आहोत. आणि हे आपण आता शिजवून घेणार आहोत. आणि इथे चीक हा मी 2 कप घेतलेला आहे आणि तो मेल्ट करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता त्याला छान फेटवून घेतलेला आहे मी. आणि त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आणि हे मिश्रण आपण शिजवताना हा चीक त्यामध्ये घालणार आहोत नंतर. आणि इथे आपण 2 पातेल्यांमध्ये पाणी तापवून घेतोय. यामध्ये मी कमी ठेवलेलं आहे पाणी आणि यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. आणि इथे मी 1 पातेलं पाणी तापवून घेते मिश्रणामध्ये घालण्यासाठी. आणि यामध्ये मी तीळ आणि शोप घालून देते. आणि हे अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे, 1 वाटी प्रमाण घेतलेलं आहे दोघांचं. आणि ठेचलेला लसूण, त्यामध्ये चवीनुसार मीठ. आणि हे मिश्रण आपण यामध्ये घालून देणार आहोत. आणि सारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहायला नको. आणि यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालते. आणि 2-3 मिनिटांनंतर लगेच आपण यामध्ये चीक घालून देतोय आणि ह्या मिक्स करत राहायचं आहे घालताना.
यामध्ये मी पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घालते, कारण हे मी चम्मचने टाकणार आहे बिबड्या. याआधी मी बिबड्यांची रेसीपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आणि त्याचबरोबर चिकाचा डिटेल व्हिडिओ हा मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, यामध्ये गुठळ्या अजिबात राहायला नको. यामध्ये आपण मिरची घालून देणार आहोत. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिश्रण हे मी दोन भांड्यांमध्ये शिजवून घेतलेलं आहे, कारण हे मिक्स करायला छान इझी जाईल मला. तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तुम्ही त्यामध्ये करू शकता. आणि मिश्रण हे छान शिजलेलं आहे. आपण गॅस बंद करून देणार आहोत.
आणि हे आपण चम्मचनी स्प्रेड करणार आहोत. आणि 2 ते 3 दिवस आपल्याला हे कणखर उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत.
आणि बिबड्या ह्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि आजची ही रेसीपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.